धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मुहूर्तमेढ रोवली. आज इथं शिवशक्ती, Shivsena आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली, हा योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. खरं म्हणजे दलित, पीडित, शोषित, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे, त्यांनी बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली. ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो.